नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे राज्यात पाऊस पडणार आहे बावीस जून पर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये गोडे नाले वाचतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहुनी पडणार आहे मुसळधार कोटं कुठं रिमझिम कोटणार कुठं पेंडवालता पाऊस पडणार आहे म्हणून हा लागते आहे विदर्भातल्या से सेवा शेतकऱ्यांसाठी बातमी बातमीमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याचे आनंदाचे बातमी परत एक राज्यातील सर्व विभागा वाईक वी घेतलं तर सर्वात विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील काल जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परंतु दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकीत ओल असले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर, या भागा पन, आ, जिल्ला, लातूर जिल्ला, बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन दिवसात मात्र आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं वडे नाले वाटतील छोटे छोटे तरी असेल तर ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात जा अचानक वातावरण बदल दा झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद